नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या आमच्या सर्वांच्याच घरामध्ये अशा प्रकारचे मातीचे दिवे हे असतात. मग तुम्ही या मातीच्या दिव्यामध्ये कधी आजपर्यंत हार्पिक टाकून बघितलं आहे का? आज आपण या दिव्यांमध्ये तेल न टाकता हार्पिक टाकणार आहोत. त्यामुळे आपल्या रोजच्या कामामधील काही ज्या समस्या आहेत त्या या ठिकाणी दूर होणार आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाच्या useful tips and tricks देखील मी तुमच्यासोबत शेअर करते आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी पहिली टिप्स आपली होती ती म्हणजे अशा प्रकारच्या औषधांची बॉटल आपल्या सर्वांच्याच घरामध्ये आणली जाते. कधी तापाची तर कधी खोकल्याची, लहान मुलांसाठी देखील आपण अशा औषधं वापरतो. मग काय होतं की औषध संपलं की अशी बॉटल आपण टाकून देतो, फेकून देतो. अशा बॉटलला अजिबात फेकून द्यायचं नाही. आज आपण या बॉटलच्या झाकणाचा अतिशय सुंदर असा वापर करणार आहोत, ज्यामुळे आपली एक समस्या या ठिकाणी दूर होणार आहे. तर बघा, आपल्याला बॉटलचा या ठिकाणी वापर नाही करायचा आहे, फक्त आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे झाकण, जे की थोडं लोखंडाचं असल्यासारखं असतं, म्हणजे प्लॅस्टिक नसून लोखंडी पत्रा याला असतो, त्यामुळे आपण याचा वापर करणार आहोत. तर बघा, आपल्याकडे भरपूर अशा झाकणे असतात ज्याचं की वरती धरायला पकडा पकडण्यासाठी काही दिलेलं नसतं किंवा तुटलेलं असतं. मग अशा वेळेस हाताला चटका लागू नये यासाठी तुम्ही या झाकणाचा वापर करू शकता. अगदी सोपी पद्धत आहे. त्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे ग्लू गन आणि ग्लू गनच्या मदतीने व्यवस्थित हे जे झाकण आहे अगदी आरामात चिपकलं जातं. तुमच्याकडे जर ग्लू गन नसेल तर तुम्ही या ठिकाणी असा पॅकवाला एखादा फेविक्विक असेल तुमच्याकडे तोही वापरला तरीही चालेल. आणि बघू शकतात अगदी इझिली याला ग्लू गनच्या मदतीने मी चिटकवलेला आहे. जर तुम्ही अशा प्रकारचे झाकणी जर तुम्ही असं डायरेक्टली हाताने पकडत असाल तर तसं पकडण्याऐवजी तुम्ही या पद्धतीचा वापर नक्की करून बघा. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि खाली कमेंटच्या साईडला हाईपचं ऑप्शन असतं, तिथून हाईपसुद्धा करायला अजिबात विसरू नका. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे सुई धाग्यासाठी. आपल्या सर्वांच्याच घरामध्ये दोऱ्याचा वापर हा केला जातो. प्रत्येक महिला काही ना काही शिवण्यासाठी भरपूर आपल्याकडे असे दोऱ्याचे रीळ असतात. मग काय होतं की ज्यावेळेस आपण ह्या दोऱ्या रिळाचा जो दोरा आपण घ्यायला जातो, काढायला जातो, त्यावेळेस हे जे टोक असतं ते आपल्याला लवकर सापडत नाही, खूप जास्त वेळ आपल्याला जातो किंवा काही महिलांची जी नजर असते ती कमकुवत असल्यामुळे त्यांना ती व्यवस्थित शोधता येत नाही किंवा हे जे टोक आहे ते कुठेतरी अडकून बसतं आणि वेळेवरती आपल्याला ते सापडत नाही. जर तुमच्यासोबत देखील असं होत असेल तर एकदा ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. तर बघा, आपल्याला त्यासाठी कात्रीच्या मदतीने हे जे पुढचं जे टोक असतं बघा त्या ठिकाणी थोडासा कट मारायचा आहे. समोरासमोर आपल्याला दोन कट या ठिकाणी मारून घ्यायचे आहे आणि बघू शकता त्यानंतर व्यवस्थित तो जो दोरा आहे तो आपल्याला त्यामध्ये अडकवायचा आहे. एक कट मारला तरीही चालेल किंवा दोन कट तुम्ही या ठिकाणी मारले तरीही चालेल. समोरासमोर जर दोन मारले तर बघा अगदी इझिली आपण यामध्ये दोरा जो आहे अडकून ठेवू शकतो. यामुळे आपल्याला दोरा वेळेवर सापडेल देखील, जे टोक आहे ते सुद्धा व्यवस्थित जेव्हा पाहिजे तेव्हा आपण याला काढू शकतो. काम झाल्यानंतर पुन्हा यामध्ये अडकून ठेवायचं आहे. खूप कमी वेळेमध्ये आपण म्हणजे अशा छोट्या छोट्या ज्या ट्रिक आहे जर वापरल्या तर आपल्याला जे जास्त काम जास्त वेळ लागतो जे काम करण्यासाठी ते आपण कमी वेळेमध्ये या ठिकाणी करू शकतो. आणि तुम्हाला यापैकी सर्वात जास्त ट्रिक्स कुठली आवडली ते सुद्धा व्हिडिओच्या शेवटी कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे टाचम पिनसाठी, काटे पिनसाठी. आपल्या महिलांना साडी ही रोजच घालावी लागते आणि साडी म्हटलं की काही सिल्क साड्या आपण त्यामध्ये वापरतो आणि काटीपिनसुद्धा आपल्याला साडीला लावावी लागते. मग बऱ्याच महिलांसोबत हा प्रॉब्लेम नक्कीच आला असेल की कधी काय होतं की ही जी काटेपिन आहे ती एक तर ब्लाऊजमध्ये अडकून बसते किंवा साडीमध्ये अडकून बसते. कारण काय होतं की कधी कधी आपल्याकडे काटेपिन जे असे बॉल पिन नसल्यामुळे बऱ्याच महिला साधी काटेपिन वापरतात, त्यामुळे त्याचा खालचा जो भाग असतो त्यामध्ये आपला ब्लाऊज किंवा साडी अडकून बसते आणि पुन्हा ती काढायला गेलं की एक तर ब्लाऊजही फाटतो आणि किंवा साडीसुद्धा फाटते. असं होऊ नये यासाठी एक छोटीशी ट्रिक मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर बघा, त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे एक आपल्याकडे जे टिकल्या असतात बघा, आपल्या महिलांना टिकली ही रोजच लावावी लागते, तर त्यापैकीच आपल्याला एक टिकली घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीच्या मोठ्या मोठ्या ज्या टिकल्या तुमच्या घरामध्ये असतील तर ती घेऊ शकतात किंवा छोट्या साईजची असेल ती वापरली तरीही चालेल. आणि बघा, पाठीमागचा जो भाग आहे काट टिकलीचा तो आपल्याला या ठिकाणी काढून घ्यायचा आहे, कारण असं डायरेक्टली जर त्यामध्ये काटेपिन जर लावायला गेलं तर ती व्यवस्थित लागल्या जात नाही. त्यामुळे खालचा पाठीमागचा जो भाग आहे चिकटवाला जो चिटकवलेला असतो व्हाईट पेपर तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर व्यवस्थित ही टिकली बघा काटेपिनमध्ये अशा पद्धतीने अडकवायची आहे. आणि बघू शकता तुमची कितीही पातळ साडी असू द्या, ब्लाऊज असू द्या, यानंतर तुमचा ब्लाऊज किंवा साडी काटेपिनमध्ये यानंतर कधीच अडकणार नाही. खूप छोटी ट्रिक्स आहे परंतु खूप कामाची देखील आहे आणि पैशांची बचत करणारी आहे. त्यामुळे मित्रपरिवारास देखील शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे बघा, आपल्याला या ठिकाणी माती घ्यायची आहे. खूप सोपे आणि खूप महत्त्वाची ट्रिक शेअर करते. तर बघा, मी या ठिकाणी माती घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे खाण्याचा सोडा. मी एक चमचा या ठिकाणी खाण्याचा सोडा टाकलेला आहे. त्यामध्येच आपल्याला थोडंसं वॉशिंग पावडर ॲड करायचं आहे. तुमच्याकडे जो कुठला वॉशिंग पावडर असेल तो तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि याचा आपण रोजच्या उपयोगात खूप महत्त्वाचा वापर करणार आहोत. तर बघा, त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे हार्पिक, जे की आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असतं. व्यवस्थित यामध्ये हार्पिक टाकल्यानंतर सर्व जे मिश्रण आहे पाणी टाकून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडं टाकायचं आहे, जास्त पाणी यामध्ये मिक्स करायचं नाही आहे. मी सुरुवातीलाच मातीमध्ये पाणी टाकलेलं होतं त्यामुळे पुन्हा मा पाणी टाकत नाही आहे. त्यानंतर बघा, आपल्याकडे असे मातीचे दिवे असतात, तो त्यापैकीच एक दिवा आपल्याला घ्यायचा आहे. वापरलेला जुना दिवा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. आता दिवाळीसुद्धा येते, मग आपण जुन्या दिवेसुद्धा आपल्या घरामध्ये असतात त्याचा तुम्ही अशा पद्धतीने वापर करू शकतात किंवा दिवाळीमध्ये वापरलेल्या, आता दिवाळी येते मग त्यावेळेस असे दिवे लावले जातात, त्या दिव्यांचासुद्धा तुम्ही अशा पद्धतीने वापर केला तरीही चालेल.
तर बघा आता जो जे काही मातीचं मिश्रण आपण तयार केलेलं होतं ते व्यवस्थितरित्या आपल्याला या दिव्यामध्ये अशा प्र प्रकारे टाकायचं आहे आणि पूर्ण जे आहे संपूर्ण असं पूर्ण पॅक करून द्यायचं आहे. दाबून याला व्यवस्थित पॅक करायचं आहे जेणेकरून कुठेही जागा रिकामी राहणार नाही. आता व्यवस्थित याला तुम्ही एक तर उन्हामध्ये सुकवू शकतात आणि ऊन नसेल तुमच्या इथे तर थोडंसं असं घरामध्येच कुठेतरी ठेवलं तरीही ते अगदी आरामात पॅक होतं, कडक होतं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की याचा वापर आपण नेमका कशासाठी करणार आहोत, तर ते सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर बघा आपल्या घरामध्ये भरपूर अशी भांडी असतात, मग त्यामध्ये तवा असतो, कढाई असते किंवा कुकर असतं. खालच्या साईडने पूर्ण काळा थर त्या भांड्यांना आलेला असतो, कारण नेहमी नेहमी वापरून पूर्ण भांडी जी आहे काळी झालेली असतात. तर ती आपण कितीही घासणीने घासली तरीही निघत नाही आणि मेहनत मेहनतही खूप जास्त लागते. तर ती घासण्यासाठी तुम्ही या प्रकारचा वापर करू शकतात. बघू शकतात मी या ठिकाणी दिवा घेतलेला आहे आणि व्यवस्थित जिथे जिथे काळा झालेला आहे व्यवस्थित त्यावरती घासायचा आहे. आणि एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे, जर तुम्ही आतमधल्या साईडने जर काळा झालेला असेल तर या दिव्याने अजिबात घासायचं नाही आहे, कारण आपण यामध्ये टाकलेलं आहे हार्पिक, जे की आपल्या शरीरासाठी बिलकुल चांगलं नसतं. त्यामुळे पाठीमागचाच भाग जो आहे घासण्यासाठी याचा वापर करायचा आहे, खास करून तवा, कढाई आणि कुकर घासण्यासाठी. बघू शकतात व्यवस्थित पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर रिझल्ट तुमच्यासमोर आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.